नमस्कार, मी चंद्र अडागळे, तुम्ही बघताय जनजागृती न्यूज. बीड नगर परिषद मुख्य अधिकाऱ्यांना विविध नागरी समस्यावर निवेदन. डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजितदादा पवार गट शिष्टमंडळाने नगर परिषद मुख्य अधिकारी नीता अंधारे यांच्याकडे गुरुवारी दिनांक 22 मई पक्षाचे युवा नेता डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली या शिष्टमंडळात माजी नगरसेवकाचा समावेश होता. शिष्टमंडळाने बीड नगर परिषदचे मुख्य अधिकारी यांना शहरातील विविध समस्या व सुधारणा मागण्यासंबंधी निवेदन दिले. मान्सूनपूर्वी स्वच्छता व नाल्या सफाई. शहरातील अनेक नाले कचऱ्यामुळे तुंबले असून डास, दुर्गंधी व आरोग्याच्या समस्या वाढल्या आहेत. ह्या नाल्या यंत्राच्या सहाय्याने तातडीने साफ करण्याची मागणी करण्यात आली आहे. नव्या घंटागाड्या, JCB व कॉम्प्युटर खरेदी करून स्वच्छता विभाग मजबूत करण्याची मागणी केली आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांचे वेतन वेळेवर देणे, माजलगाव व बिंदुसरा प्रकल्पाच्या मदतीने नवीन योजना तयार करून शासनाला प्रस्ताव पाठवणे, श्रीरामनगर येथे नवीन पाण्याची टाकी उभारणे, अनधिकृत नळ जोडण्या नियमित करून कराच्या कक्षेत आणणे, बाजारपेठचे व अपूर्ण गाळ्याचे काम पूर्ण करणे तसेच कर वसुलीतील अडचणी सोडवणे या संदर्भात निवेदन दिले. जनजागृती न्यूज, बीड.